घेऊया.
वाटतं भारी बघा.
एक नंबर.
आपण आलो आपल्या नेहमीच्या मार्केटमध्ये, मच्छी मार्केटमध्ये. मावशी इकडेच आहे. पापलेट आहे, पापलेट आहे तिथे.
तू पुढे जाऊया तर बघूया.
बऱ्याच गोष्टी आहेत मावशीकडे.
मला यावं नाही लागलं सा.
बघूयात आपण. आपण आज विचार करतो सुरमई किंवा पापलेट घ्यायचा आहे. सुरमई तर घेणारच आहे, पापलेट पण घ्यायचं आहे. बघूया सुषमा काय मिळतं. हे काय बांगडे का रावस आहे ते? बांगडा ना तेच ना. सुरमई आहे बऱ्यापैकी मोठी ना.
काकी रागवले, आपण बऱ्याच दिवसांनी आलो. <laughs> ते बघ. हो काय बघ. घेऊया.
हे ताई घे, ते चांगले घे.
चांगला करा म्हणजे
वाटतं भारी बघायला असं ना मिरच्यांचं.
हम्म, आता हे उन्हाळा आला ना.
हे मागे दाखवल्याप्रमाणे सगळ्यांना माहिती आहे की मिरच्या मिरच्यांचं Market आहे इकडे. इथे मिरच्या घ्यायच्या यांच्याकडे आणि मागे जाऊन तिकडे मसाला गल्लीमध्ये कुठून आणायच्या. आणि आपण चाललो आहे गुलाब स्टोअरमध्ये ना, ट्रेडर्स. हा आपला खूप जुना आहे, म्हणजे आई पप्पा आजी वगैरे सगळे असताना तिकडे यायचे, गुलाब ट्रेडरकडे यायचे. सो let's see आज आपल्याला काय घ्यायचं इथे बघूया.
कडवेवाले.
सो हे डेली ब्लॉगला आपण अभ्यासाठी तर म्हणजे मच्छी वगैरे आणलेली आहे ना, सुरमई आणि पापलेट वगैरे. सुषमा व्हेज खाते, म्हणजे ती व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे तिच्यासाठी कोथिंबीर आणि स्वीट डिशचा चालू आहे ना. आता बघूया सुषमासाठी.
सो आता आपल्याकडे सार तयार होत आहे, झालं ऑलमोस्ट.
हो, झालं, उकळायला पाहिजे.
पण हे व्हेज सार आहे जे म्हणजे म्हणजे मच्छी टाकली नाही आपण त्यामध्ये, कारण का ते आपण दोन्हीकडे वापरू शकतो, व्हेज नॉनव्हेजला.
हां, मच्छी नाही टाकली आपण. हो.
आणि पनीर मटरची भाजी तयार होती इथे इथे ना
हो, आम्ही आज मटर मटर बोलतो, पनीर पण घरी बनवले.
पनीर. हां, आम्ही मटर आम्ही मटर घरी नाही केले, आम्ही पनीर घरी केले.
पनीर घरी बनवले आम्ही.
हां, पनीर आता आपण आता शक्यतो आता सगळं Homemade च करतो आपण शक्यतो आता सगळ्या गोष्टी ना.
हां, म्हणजे ॲटलिस्ट बेसिक तरी जे घरी करू शकतो तेवढं तरी.
हां हां. आणि इथे हे हे कसली तयारी चालली आहे?
चपाती करते मी.
चपाती. आणि आपलं दुसरा संध्या प्रकाश किचनवरती कुठला येते
ते येणार आहे,
त्याची तयारी पण चालली आहे.
त्याची तयारी पण चालू आहे.
जवळाचा प्रकार आहे, फक्त एवढं सांगतो, जवळाचा प्रकार आहे, ओला जवळ आहे, त्याचा एक प्रकार आहे.
हा, ओला जवला आहे, सुका नाही आहे.
आणि हे बघा इकडे मी गावावरून आणलेली ना ही मातीची भांडी आहेत <clears throat> मालवणवरून आणलेली, ते वेगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघितलं असेल तुम्ही. काय पाणी.
हां.
आणि इथं परत कोथिंबीर वडीचं पण चाललं आहे ना, आईने करून ठेवलं सगळं.
हो, ते आईनी करून ठेवलंय, रेडी आहे आता, फक्त आले की गरम गरम तळायचं.
हां, आणि इकडे वॉशिंग मशीन पण आमची चालू आहे, आवाज येतो आहे.
चालू आहे.
बाब्या आणि सुषमा आलेले आहेत, आजचे उत्सवमूर्ती आहेत.
हाय. अच्छा.
हां, सो हे खाऊन कसं वाटलं सांग?
काय वेगळाच आयटम आहे. जवला सुका.
ओला जवल्याची भजी आहे, <laughs> ओला जवल्याची भजी आहे ही.
अच्छा, ओला जवल्याची भाजी. हां, मी थोडं कन्फ्युज होतो.
तो काळावाला.
काळा नाही असा, म्हणजे तो
नाही नाही,
ओला
व्हाईट सारखा असतो
व्हाईट सारखा, व्हाईट सारखा
वाला, व्हाईट वाला.
तो, ओला ओला ओला, हा त्याचा आहे, त्याची आहे ही स्पेशालिटी आमची.
ओलावाला.
एक मी पण लग्नानंतर फर्स्ट टाईम खाल्लेली, वाईफने बनवून दिलेली.
हां.
सो ही ओल्या जवल्याची भजी
नाही, छान आहे. घ्या तुम्ही पण.
आईने खाल्ली आहे. का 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 घे, टेस्ट कर ना.
अहो घ्या.
नाही, म्हणजे मी खातच ना. छान आहे.
अरे मला अरे अरे हात कुठे चाललाय?
अरे तुम्ही नाही, मी घेते घ्या.
नाही नाही, ऑलवेज ऑलवेज welcome, खाऊ शकते असं काय नाही.
घेते घ्या.
कशी वाटली? भारी ना,
छान छान छान.
मस्त, गरम गरम मस्त वाटतं.
मस्त ना, गरम गरम खायला म्हणून मी आवडलं. हे हे मला पण हे मला पण आवडलं ॲक्च्युली.
अरे, नवीन स्टार्टर आयटम.
मटकीचं नाही हे नवीन स्टार्टर आयटम. हा खरोखर चांगलं आहे, आवडलं मला पण आवडलं.
मस्त आहे.
स्वतः अजून होतं आहे, व्हेजचं पण चाललं आहे, फक्त पहिलं पटा पटापट होतं आहे.
अरे कशाला
अरे नाही मग.
सो आता इकडे सुरमई आणि पापलेट तयार आहेत जम्प करायला. आणि ऑलरेडी दोघा ठिकाणी जम्प केलेली आहे तिकडे तव्यावरती.
हो, आज मच्छी छान मिळाली आपल्याला.
आणि मच्छी खूपच मला आवडली, म्हणजे काकूनी त्या माझ्या मावशीने समोरासमोर दाखवली ना काढून, एकदम फ्रेश.
हो, आणि त्या आम- म्हणजे त्या चांगल्यातली चांगली मच्छी देतात मला.
हा, ते आपल्या रेग्युलर आहेत.
हो.
कोणाला तिकडे गेलं तर आमचं नाव सांगा, MalvaniOnWheels किंवा अनिरुद्ध प्रवास जुनं नाव ते सांगू शकता तुम्ही.
हो, प्लीज. होय.
हे ह्याचा ब्लॉग वेगळा आहे, संध्या प्रकाश किचनमध्ये याचा ब्लॉग आहे, तो तुम्ही बघू शकता.
हां, संध्या प्रकाश किचनवरती येईल. हो.
जवल्याची भजी ना, आणि हे कोथिंबीर वडी, हे पण म्हणजे पहिलं सगळं आईने रेडी करून दिलेलं, फक्त आपण तळायचं काम केलं.
येस. कोथिंबीर वडी सुषमासाठी. हा, नाही, ते फक्त त हा तळली. हा, त्यांची स्पेशालिटी.
दुश्मनसाठी स्पेशल दिलेली आहे. हो, सो टेस्ट करून सांगा कसं आहे काय आहे.
आजचं फुल स्पेशल आहे.
हो, नक्की. आज स्पेशल आहे सगळं.
हां,
पापलेट वगैरे.
व्हेज पण स्पेशल आहे, नॉनव्हेज पण स्पेशल आहे.
व्हेज पनीर घरी केलेलं आहे,
पापलेटला. हा काय?
हा,
घरी बनवलेलं पनीर आहे. असं म्हणजे आपण आता सगळ्या शक्यतो घरी करतो हा सगळं.
म्हणून टेस्ट करायचं.
त्या दिवशी डॅड बोलले तर आम्ही घरी बनवलं.
हो, आपल्याला बापूंनी सांगितलं ना, बाहेरनं पनीर खाऊ नका.
हा, पनीरचं काय आलं पण आहे ना ते
अरे, आलं पण आहे ना पण.
ते ते आजार पण आहे ना, तो जी पी एस काय.
दाखवलं ते. आयोडीन टाकून बघा आणि हे टाकून बघा.
हम्म.
हो, सॉफ्ट आहे एकदम.
हा ना, कसं आहे पापलेट?
हम्म. एक नंबर.
आवडलं?
<laughs> एक नंबर.
तरी पण मला जास्त कोणती भजी आवडली.
हा, ती तर मग झालं ना याची कमेंट.
हां, पनीर कसं एकदम?
आता याची कमेंट आहे ते.
मस्त आहे, सॉफ्ट आहे एकदम.
आणि कोथिंबीर वडी आवडली?
तिकडे मगाशीच बोलले मी, छान आहे म्हणून.
हां ना,
लिंबू काही नको.
चालू दे, चालू दे. सुरमई, सुर आणि आज आम्हाला सुरमई पण फ्रेश मिळाली. ते आपल्या मावशी आहेत ना,
कुठे गेलं मार्केटला?
चांगलं आहे.
लालबागला जातो मी, लालबागला जातो मी आणायला.
लालबागला गेलं.
तिकडे लालबाग आपल्याला बेस्ट आपलं.
हम्म.
लालबागला पण ती सुरमई बघते, एकदम सॉफ्ट आहे एकदम. त्यांनी समोरच काढलेली एकदम फ्रेश एकदम त्यांनी.
हम्म. नाही,
ए, मीठ घे हा मंथन, मीठ कमी
नको, बरोबर आहे.
स्वतःहून
असतं.
हो, सगळ्यांनी जेवू घेऊ आता.
नाही, बरोबर आहे.
माझा जेवू कसं आहे?
मी नाही घेतलं.
चालू दे. त्यांनी नाही घेतलं.
नाही घेतलं.
स्वतः आम्ही आमचा कोलाडचा ब्लॉग बघतोय. कोलाड म्हणजे गावी जायचा ब्लॉग. ओय.
हा, की असं दोन वेगळ्या वेगळ्या डबे आहेत.
हां हो, सो आम्ही गावी गेलेलो.
आणि एक स्टेशन इथून आतमध्ये जायचं स्टेशन मस्त.
आम्ही आम्ही सुषमा आणि ऋतुजा.
बरं झालं बरं ना? मस्त मस्त. आपण स्टेशन मस्त स्टेशन केलंय. स्टेशन चांगलं करायला तर सगळी आपली सेफ असते ना गाडी.
ती गोवा सिरीज पण पुढे कंटिन्यू केली आपण, ती पण तुम्ही नंतर बघू शकता.
हे सगळं करून.
बरोबर बरोबर.
त्याची वेगळी सिरीज आहे गोवाची.
असं कधी तुम्हाला वाटलं तर बाबा कुठली जागा सेफ आहे नाही आहे, तर तुम्ही स्टेशनला वगैरे असं थांबू शकता ना इकडे.
आणि आता जेवण बिवण झालं आहे जरा. सध्या सगळं शांतपणे गोवाचं सिरीज बघायची आहे, चालू आहे
फक्त आपला कचरा आपण वॉशरूम बंद आहे तिकडे, नंतर मग कचरा कचरा कुठे
आपण विसरलेलो.
आता. हो, विसरलो मी माईक. सगळ्यांना आईस्क्रीम खाऊ केव्हा आणि ice cream party from Abhya and Sushma.
नाही, सकाळ.
आणि रात्री असा सीन झाला की मला रात्री
अंजीर बर्फी, बर्फी नाही काय, आईस्क्रीम.
की समोरच्या गाडीची एवढी हेडलाईट हार्श होती ना की मला दोन.
चलो, धन्यवाद आल्याबद्दल खूप धन्यवाद.
बाय बाय, धन्यवाद, आभारी आहे मंडळ.
सगळे मस्त मस्त आलं तुम्ही आले तर बरं वाटलं.
आभारी आहे मंडळ.
आम्ही पण येतोच आहे, आम्ही पण येतोच आहे, येतोच आहे.
आम्हालाही बरं वाटलं.
परत भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.
परत भेटूया लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. हे असेल गावी डायरेक्ट गावी या लवकर परत भेटू आपण आता.
प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झालं.
Bye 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 bye.
Tata Tata. आरामात जा, मेसेज करा, परत या, परत भेटू. परत आपण अं, आपण एक परत करू आपण एक पार्टी आणि परत एक आपण सिरीज करू तयार.
जरूर जरूर.
चलो चलो.
मॅचच्या गडबडीत आहे ना जरा.
आता हा, आता मॅच जिंकलेत ना आपलं भारत पाकिस्तान.
हा हा, जरा.
<laughs> चालेल चालेल, चलो चलो, bye bye, good night, good night, good night.